अशी गावरान मस्ती.
अय बाळ भाऊ.
काय रे?
काय गणगणी?
अरे काय गणगण, ते सरपंचाच्या वावरातलं सोयाबीन काढायचंय. अर्ध उघड आहे ना अर्ध पाण्यात आहे. आता मला तो प्रश्न पडलाय, कसं काढावं ती आता सोयाबीन?
सोयाबीन कापत येत का उपटत येत रे?
कंट्या, तो कधी शेती केली होती का?
नाही.
सोयाबीन इळ्यानं कापावं लागत आहे.
हा का?
हा.
चालेल.
आता त्याला बघायचं ते आता गडी सरपंच म्हणले आपल्या त्या तिकडून आणायचं तर याच्याहून रेल्वे स्टेशनहून गडी.
बलगर.
हा हा, ते आणायचे तर आणि घ्यायचं तेवढं 15 एकर सोयाबीन आहे काढून.
बर. चालेल.
हा.
जाऊ का?
हा, ये मग ये.
तर गड्या हो, आपल्या गावातलं किती एकर क्षेत्र सोयाबीन लागवडीच्या खाली असेल बरं?
हम्म.
किती हेक्टर असेल सांगता येईल का काही तुम्हाला अंदाज वगैरे?
हेक्टर याला आपल्याला हेक्टर मध्ये नाही अंदाज लावता यायचा, पण एकरात सांगते ना. होय प्रेम आहे? किती एकराचा अंदाज?
हा, एकरात सांगते भाऊ. एक 70-80 एकर. हा, 70-80 एकर आरामात असणार आहे.
आरामात आरामात, तेवढं तर असायलाच पाहिजे.
मग मी काय म्हणतो, हे 80 एकर खाऊन आपण ढेकर द्यायचा का?
हा,
80 एकर खाऊन
80 एकर खाऊन एकर द्यायचा.
म्हणजे काय करायचं आपण आहे ना, हे सोयाबीन काढण्यासाठी काम घ्यायचं उक्त
काय बोलतोय तू?
हा.
4,500 रुपये एकर, 5,000 रुपये एकर.
बर.
हा, काय म्हणला तू? हे काम आपण घ्यायचं आणि आपण करायचं.
आपण घे, आपण करायचं म्हणलेलंच नाही मी.
मग
काम फक्त आपण घ्यायचं,
हा.
हा.
करून दुसऱ्याकडून घेऊ ना. स्टेशनवर आहेत ना ते बलगार आलेले असतात,
हम्म.
हा.
त्यांना 3,000 रुपये उक्त काम ठरवून द्यायचं. समजा सरपंचाचं सोयाबीन आहे, सरपंचाकडून 4,000 4,500 रुपये एकरनी पैसे घ्यायचे आणि बलगारांना 3,000 रुपये एकरनी द्यायचे.
हा.
अरे
मग 1,500 रुपये आपला फायदा ना. 500 500 500.
अरे दीड नाही हजार का व्हायना, त्याच्यातून आपण वाटून घेऊ गंठ्या. पण मला सांग, आपण जर यांच्याकडे गेलो काम मागायला तर आपल्याकडे बघून हे काम देते का आपल्याला भाऊ?
हा,
बरोबर आहे.
तुला वाटत का ते कमल्याने प्रेमाने गंठन आलाय आपल्याकडं, शेत घ्यायचंय आणि त्यांना करायला द्यायचंय आणि मग आपण यांना काम द्यावा, सरळ हाताला त्यांना पैसे द्यावा, असं आहेत का कोणी?
मग
माझ्याकडे ब्रँड अँबॅसेडर आहे.
ब्रँड अम्बॅसेडर कोण?
सुजाताबाई.
सुजाता बाई. आणि आपलं ऐकन का ती बाई?
हा,
अरे तिला पार्टनर म्हणून घ्यायचं, तिला आहे ना आपल्या पार्टनर करून घेऊ मस्त पैकी.
सुजाताबाईला
हा.
गंठे.
सुजाताबाई ऐक, सुजाताबाईला पार्टनर करायचं,
मग काय होईल?
हा.
सुजाताबाईला पुढं करायचं,
बर.
हम्म.
ती तिकडं बरोबर सगळ्यांची चर्चा करीन.
हा.
थोडक्यात सुजाताबाई मुकादम.
हा.
बर.
आणि मग तिला आपण घेऊ ना, आपण जे तिघात वाटून घेणार होतो ते चौघात वाटून घेऊ.
प्लॅन में दम है.
बिजनेस डील तो अच्छी लग रही है यार प्रेम, क्या करे?
जमन, मला तर वाटतं बघ करावं मग. अरे जाऊ दे ना, बिनबोबाट पैसा भेटतोय ना, काय घेतो तिला पुढं.
है का नाही? चालेल ना मग, घ्या ना तिला सामील करून सुजाताबाईला.
हा.
चला सुजाताबाईकडे जाऊ.
चला.
चला मग.
बाई बाई सुजाता बाई आहे का नाही घरात?
सुजाताबाई, वहिनी,
आ हो वहिनी.
काय हो गंठन भाऊजी?
आले आले.
आमच्याकडे आहे ना एक प्लॅन आहे.
काय?
आम्ही ना- काय झालं, आपल्या गावात आहे ना साधारण 70 ते 80 एकर सोयाबीन आहे जे आता काढलेलं आलेलं आहे.
हा, बरोबर. हा.
तर काय करायचं, मी याला लेबर आणतो गोळा करून, मी म्हणजे आम्ही तिघं, आणि ती लेबर गोळा करून आणायचे आणि समोरच्याकडून काम घ्यायचं 4,500 रुपये एकरने, की आम्ही तुमचं सोयाबीन काढून देतो.
ठीक आहे जण.
आणि ते लेबरला 3,000 रुपये द्यायचे, 1,500 आपल्यात वाटून घ्यायचे.
म्हणजे तुम्ही मला सोयाबीन काढायला नेणार का?
अहो म्हणजे आपण आहे ना काढून घ्यायचं, स्वतः नाही काढायचं.
म्हणजे?
अहो म्हणजे काय करायचं, आपण आहे ना गावातले सोयाबीन 4,500 रुपये एकरनी सोयाबीन काढायचं काम घ्यायचं आणि आम्ही तिघ जण लेबर गोळा करून आणणार, ती लेबरला 3,000 रुपये एकरने काम द्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
काम कोण करणार? लेबर.
लेबर.
पैसे आपल्याला भेटणार 4,500, लेबरला किती द्यायचे? 3,000, उरले 1,500, ते आपण चौघांनी वाटून घ्यायचे, 500 500 500
3,000.
नाही, चौघात 500 कसं वाटणार?
अहो
500 500 500 असे वाटून घ्यायचे.
मग आपण चौघ 1,500 उरतात ना.
अहो 500 तुम्हाला, 500 तुम्हाला आणि 1000 आमच्या तिघात, 1000 भागिले 3,
अहो मग वाढून घेऊ. 1000 आम्ही वाटून घेतो.
3 3.25 3.25.
333, 333, 333.
असं म्हणता का?
हा.
चालतंय मग.
हा मग काय करायचं, <clears throat> फक्त टोळीच्या मुकादम म्हणून तुम्ही पुढे यायचं.
मी?
हा.
हा.
अरे वा, खरंच चालेल.
मग
हो.
मग टोळीचं मुकादम पद आणि बचत गटाचे अध्यक्षा सेम लेवलचं पद आहे.
हो हो,
आणि आपल्याकडे एवढी क्वांटिटी येतील तर पैसे येतील, इन्कम सोर्स वाढन, स्वतःच आपण तुम्ही वावर घेऊ शकता, त्याच्यात तुमचं गोठा होईन, म्हशी होते, दुधाचं उत्पन्न होईन, पैसाच पैसा होईन, ट्रॅक्टर येईन, पाटलीन बाई होता तुम्ही.
पैसाच पैसा. मग
हा
हा
चालेल.
सुजाताबाई पाटलीन मानता तुम्हाला गावात तुमचं प्रेस्टीज वाढन.
विचार करा.
हा
आता आम्ही आहे ना लेबरच्या मागे लागतो, तुम्ही मुकादम, मग मी तुम्हाला सांगितलं की फक्त जाऊन तुम्ही काम घ्यायचं आणि ऍडव्हान्स घेऊन यायचं.
अच्छा, मग आता मी कोणापाशी जाऊ आधी?
ओके.
आता तुम्ही घरीच थांबा, आम्ही तुम्ही लेबरचं नियोजन लावतो आणि मग तुम्हाला कळवतो.
चालतंय चालतंय.
येऊ मग.
हा हा हा, ओके डन.
चला, गुड नाईट.
ला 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 ला.
ओ चेअरमन, इथं बसले तुम्ही, किती शोधलं तुम्हाला.
मग फोन करायचा ना, तुम्हाला शोधायची गरज आहे का? तुम्ही मला फोन लावले, रिंग संपायच्यात मी तुमच्याजवळ हजर असतो.
अहो नेमकं माझं बॅलन्स संपलाय.
बॅलन्स संपला?
हा.
हा, मुकेशला फोन लावतो.
मुकेश अंबानी?
अहो, अंबानी नाही, आपला पाट्यावरचा मुकेश, बॅलन्स टाकणारा.
हा का?
हा.
बरं ते जाऊ द्या नंतर.
हम्म.
हा, एक महत्वाचं काम होतं.
बोला ना.
तुमचं सोयाबीन आलं असेल काढायला आहे ना?
हा, ते आपलं 10 एकर सोयाबीन ते आपण माग नाही का तुम्हाला आंबे खायला नेलं तिथलं आलं ना काढायला.
हा हा हा. मग कोणाला देणार आहे?
आता ते काय होतं बरं का, सरपंचांचं सोयाबीन काढायला आले का ते टोळे आणतात सरपंच रेल्वे स्टेशनवर जाऊन, मग त्यांचं झालं का सरपंच आपाप माझ्याकडे पाठवून देतात, मग ते काढतात.
हा, हे असं आहे तुमचं, तुम्ही बाहेरच्या लोकांना काम देणार पण आपल्या गावातल्या लोकांना काम नाही देणार.
आपल्या गावातले लोक काम करतात वय, अहो, नुसते फुकट पैसे पाहिजे ना, आणि कोणते आपल्या गावातले लोकांचे काम करणार?
हाय तर बघा, तुम्ही जवळचे लोक देतात सोडून, लांबचे बघत बसता.
जवळचे लोक कोण घेते? आपल्या गावात कोणीच नाही असं काम करणार आहे. त्यामुळे सरपंचाला ना आम्हाला रेल्वे स्टेशनवरून आणावं लागते लोक.
अहो चेअरमन, मी आता कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागली आणि सुरुवात तुमच्यापासून करायची.
अहो, कुठं कॉन्ट्रॅक्ट ते? तुम्हाला पैसे पाहिजे नसेल तर तसं सांगा, पैसे देतो. हे असे काम नाही करायचे, कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि हे करायचं.
अहो मी ना एक टोळी तयार केली आणि मी ते काम करून घेणार आहे त्यांच्याकडनं.
हा. म्हणजे तुम्ही टोळी तयार केली आणि सोयाबीनचे काम करणे, आणि सोयाबीन संपल्या उद्या म्हणजे नाही का मला आणखीन एक टोळी करायची, चंबळच्या खोऱ्यात जायचं आणि फुलंदेवी व्हायचं.
हा हा. अहो नाही, पण मी घेते कॉन्ट्रॅक्ट, मला तुम्ही द्यायला पाहिजे ना मला काम.
काय काम? बरं ठीक आहे, दिलं तुम्हाला. आहे का तुमच्याकडे टोळी काम करणारी?
हा हाय. आणि मला आता माझं कष्टाचं खायचंय, मला कोणाची मदत नकोय.
अरे बापरे, म्हणजे चेअरमनचे पैसे नको काय नाही, तुम्हाला कष्ट करून खायचे.
हा.
आहे आमचं 10 एकर मग सोयाबीन काय एकरांनी घेणार?
5,000 रुपये एकर.
5,000?
हा.
अहो ते लोक 4,000 घेते, तुम्हाला 4,500 दिले.
चेअरमन.
5.5.
हा चालतंय मग.
मग भारी आहे का नाही? 5.5 दिले मग.
हा चेअरमन तुम्ही किती चांगले आहेत ना.
काय नाही भारी, बरं एकदा म्हणा ना.
चेअरमन तुम्ही किती चांगले आहेत ना.
मग कस झन्ना नल काळजा मंदी आणि हातामंदी हात आलजी.
कुठं फिरता?
काय सांग सांग, काय चाललंय
काय म्हणता? काय नाही.
आपलं सोयाबीनचं? काय हाल हवा?
हा ना, आलंय ना काढायला साहेब, पण माणसंच भेटाना. बायकोचं दुखत आहे घरी, काढीन तरी कोणी, माझा वैताग आलाय पार ते आता.
माणसं भेटा ना गावात, लोक बिनकामाचे हिंडू राहिले, त्यांना काम द्यावा आणि तुम्ही म्हणता माणसं भेटा.
हा ना. गावात कोणी असं बिनकामाचं हिंडणार? अहो सगळे रानात बिझी झालेत आता.
मी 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 स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेते.
हा.
हा, आणि मी एक टोळी पण तयार केली.
म्हणजे आता हे सोयाबीन बिबीन काढायची कामं तुम्ही घेणार का?
मीच घेते सगळे.
अरे वा.
तुझं काय असेल तर देऊन टाक मला.
तर माझं काय काय भाव चालू आहे?
5,000 रुपये एकर.
नाही, 5,000 कुठे ते चेअरमन आणि ते तिकडून 4,000 टोळी आणि तिथं मी त्यांचं झालं का माझं काढून घेणार आहे.
सॅम.
दिले.
हा कसं मग मलाच द्या, कोणाला देऊ नको.
100%.
चालतंय, येऊ का?
हा. हा.
बाळू, त्या सोयाबीन काढणार आहे टोळीच्या मुकादमाला फोन केलता का? काढायचे सोयाबीन, ध्यान आहे का नाही तुझं?
सांगितलंय त्याला, ते म्हणला मी रेल्वे स्टेशनवर जातो आणि तेवढे एक दोन तीन टोळ्या घेऊन येतो.
लवकर आण म्हणा, हे दिवस हे असे पडलेत ना. एक तर सोयाबीनला भाव नाही काय नाही.
नाही नाही, आपल्याला ह्या 2-3 दिवसात काढावं लागन. मग काय होईल, जवारीला रान मोकळे होते ना, नाही तर व्हायच्या जवारी मागस.
हा. नाही नाही, ते सोयाबीन स्वतः जातीला उभा राहू काढू दे.
नसेल तुमची टोळी आलेली तर राहून द्या ना मग.
हो.
म्हणजे
सोयाबीन राहू द्या त्यात बाई. आता बघा, वावरात सोयाबीन कुठे ठेवतात का? असे कसे शेतकरी आहेत आपण?
अहो कुठून एवढ्या लांबून लोक मागवत, अवघड ट्रक बिक पलटी झाला रस्त्यात मग.
मग
मला दे ना कॉन्ट्रॅक्ट, मी घेते.
तुम्हाला?
सुजाताबाई.
हा.
आणि तुम्ही केव्हापासून कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागले?
अहो मी पण एक टोळी तयार केली आहे कामगारांची आणि त्यांच्याकडनं काम करून घेते.
बाई, अहो ते काय बचत गटाची टोळी आहे का? हा का तुम्हाला तिकडे जोडीने सगळं बाया घेऊन मोठ्या देवी दर्शनाला जायचं इतकं सोपं आहे का ते?
हा,
हा का हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे? अहो सोयाबीन काढायचंय, ते बी असं काही रानं उपाळलेले असतात, गुडघ्या आहेत का पाय फसवतो त्याच्यातून सोयाबीन. अहो शेतकऱ्याची व्यथा तुम्हाला काय माहित सुजाताबाई?
15 एकर सोयाबीन आहे, होईन का तुम्हाला काढून?
अहो तुम्ही देऊन तर बघा, मग बघा पुढचं.
सरपंच, मला वाटतं 1 एकर यांना द्या काढायला आणि 14 एकर आहे का आपण त्या स्टेशनवरच्या लोकांकडून काढून घेऊ. बघू यांचं, कारण आम्हाला 2 दिवसात मोकळं करायचंय, ज्वारी पेरायची.
अहो एका दिवसात करून देऊ, तुम्ही विश्वासच ठेवत नाही.
लयच कॉन्फिडन्स आहे राव बाईला. एक काम करा, ते 15 एकरचं राहू द्या बाजूला, तुम्ही एकच एकर काढून दाखवा आज मला.
आणि आजची आज.
आजच्या आज काढायचं, बाकी मला बाळू तुझी जबाबदारी, यांच्याकडून 1 एकर रान खाली करून घ्यायचं सोयाबीनचं.
हा, मी तिकडे त्या 14 एकरात लावितो आणि यांच्या मागं थांबवतो मी.
हा
हा
चालेल चालेल.
ठीक आहे. हा
हा,
हा,
अहो पण त्याचं काय ठरवून घ्या ना रेट बीट काही, आधी कडू मंगोळ.
5000 रुपये एकर.
किती?
5000 रुपये एकर.
4000 दिलाय त्यांना
बाळू भाऊ.
सरपंच.
हा
बाय म्हणतात तसं.
ये काय कर तू, अरे आपल्याला 15 एकर.
गावातले लोक आहेत, आपले मतदार आहेत, त्यांना 4000 3000 दिले, त्यांचा काय उपयोग आहे आपल्याला?
हा
हे काम येते ना आपल्या. 5000 म्हणतात बाई, देऊन टाका.
ठीक आहे बाळू, तू म्हणतोय म्हणून, नाही तर काय आहे असं शेतकऱ्यांनी नाही 1-1 हजार रुपये 1-1 रुपयाचा विचार केला पाहिजे.
उन्हात अनात काम करायचे त्यांना, काही ठिकाणी आपल्या वाड्याचं पाणी आहे, पाण्यातलं उपसायचे सोयाबीन त्यांना.
ठीक आहे, आजच्या आज झालं पाहिजे. बाळू तू यांच्यावर लक्ष ठेवून काढून घे आणि दुपारी जेवणाला त्यांना राजमान्य फरसांचे पॅकेट नेऊन दे.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक, चालेल चालेल. एक पाकिट आणलं जमन का सगळ्यात?
ठीक आहे,
हा हा, जमून जमून.
हा जावा तुम्ही आता.
चालेल, धन्यवाद बर का.
हा, आणि आजची आज काढून झालं पाहिजे.
हा जावा.
हा हा.
येतोच मागून मी.
लय तोंडमारी करायची मधी मधी. हा हजाराला घातलं चंदन मला.
अहो आपले मतदार आहेत सरपंच, थोडंफार त्यांचं बघा.
अरे 4 पात्याला बिर्याणी वाटून सरपंच होता येतं, हे काय घेऊन बसला तू यांना?
नाही नाही तसं नाही, मत तर पडलं पाहिजे ना, जरी बिर्याणी खाल्ली त्यांनी तर.
मग तू आता स्वतः लक्ष दे.
हा हा,
हा एक तर आधीच बाईने हजाराला चंदन लावलंय.
मी जातो ना त्यांच्या मागे जातो.
आज जा बर तुझा
हा.
बाळून ह्या रे सुजाता.
मी काय म्हणतो, हे दोन काम आहे ना लय भारी झालीत बरं का.
अरे म्हणजे एक नंबर झालं ना, चांगला टास्क
जबरदस्त.
अजून असे 7-8 काम बघितले ना
झाला.
हा
ते पैसे साचू आणि डायरेक्ट गोवा,
वा, एक नंबर प्लॅन भाई, एक नंबर.
ए बँकॉक येईन का दादा? बँकॉकला जाऊ ना.
बँकॉकला येऊ शक पैशात तुला बँक कॉलनीत बी नाही जाता येणार काम.
हा
हा आपण बरोबर आहे ना.
बँकॉक कुठं, गोव्याला जाऊ ना, गोव्याला मस्त बी कोल्हापूर मार्गे
गोवा तर गोवा.
मग वातावरण पण तसं भारी आहे, है का नाही?
4-5 दिवसाचं प्लॅनिंग करू आपण कमीत कमी.
4-5 दिवसच राईट. हे पण काय होईल, 4-5 दिवस नको, 2-3 दिवस, कारण परत इकडे आपल्याला काम बघावं लागतं आपल्या, का नाही लवकर.
काम उरकूनच जायचं
हा लय मजा.
हा मग परत तसं करू.
भाऊजी, हे बघा ऍडव्हान्स आला चेअरमन आणि सॅमचा.
वा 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 बार दो गरीब मी.
वाढतो वाढतो.
आधी यातलं आहे ना आपलं कमिशन काढून घ्या आणि बाकीचे ते लोकांना देऊन टाका.
हा
देऊन टाकतो मी जाता आता.
नंतर ना वाटून घ्या.
माझे.
अहो देतो ना, घरी पोस्ट करतो ना.
जा, पोच होते ना आपोआप, नका लोड घेऊ. हा जा.
हा.
ते काम करावं लागेल बरं का.
अहो हाय काम करा तुम्ही, ना काळजी करू. हे दोन काम कसे झाले जोरात, तसेच हे दोन काम वाजून टाकू.
चालतंय.
चला या.
चालेल.
येऊ का मग?
हो चालेल.
ओके, मस्त काम करताय.
बाकीचे पैसे येतील काम झाल्यावर.
हा
एक नंबर
हा
येऊ का?
मस्त पैकी.
हा.
हा.
हा, चला या.
मी बोलतो गोव्याहून आता तिकडून तसंच पुढं यायला जात येतं का कन्याकुमारी वगैरे केरळला?
हा. हा, ट्रेनला उत आला ना, आपण ट्रेनने जाऊ ना, खर्च कमी लागतोय.
बुकिंग करावं लागेल अगोदर.
मग आपण आहे ना अजून काम गोवा करू.
हा.
आणि गोवा करू, 3 दिवस गोव्यात, तिथून 3 दिवस कन्याकुमारी, 3 दिवस केरळ.
कन्याकुमारी. हा, 10-12 दिवस भाई एन्जॉय नुसतं घंट.
लय मज्जा येईल.
नुसते मग मज्जा मज्जा
मजाच मजा.
मज्जा रे मज्जा.
मजाच मजा, मजाच मजा, मजाच मजा, मजाच मजा, मजाच मजा.
मजाच मजा. मजाच मजा.
यांना काम नको काय नको. 11 वाजले तर अजून हे गेलं नाही. सुजाताबाई, हो सुजाताबाई,
काय बाळ भाऊ?
अजून वावरात गेले का तुम्ही?
हा, ती टोळी येते ना माझी.
टोळी येते?
हा.
किती वाजलेत? 11:30 वाजून गेलेत.
हा, मग येत असन.
सरपंचाला 4000चे 5000 रुपये द्यायला लावलेत आणि माही जबाबदारी हे सगळं आजच्या सोयाबीन काढून झालं पाहिजे.
हा, मग काढू ना, एवढी काय घाई लागली तुम्हाला?
घाई लागली? पाहिलं, चला तुम्ही वावरात, तुमची टोळी बोला.
अहो बाळ भाऊ, असं काय करू राहिले तुम्ही?
असं करून नाही काय नाही, सरपंचानी माझ्या जबाबदारी दिलेली, सोयाबीन आजच्या आज झालं पाहिजे.
हा थांबा. हॅलो प्रेम कमल्या गंठन भाऊजी, तुम्ही ना पटकन ते सरपंचाच्या रानात या. बाळ भाऊ इथं पिसाळल्याने को राहिले, मला ठेवू का खाऊ को राहिले, त्यांना काहीतरी चावलंय वाटतं. हा हा, लवकर या.
मला चावलं नाही, तुम्ही वावरात यायचं पहिलं आणि त्यांना तिकडून वावरात बोलायचे. चला वा पुढं.
हा, येऊ राहिले ना मग.
आज तुम्ही पुढं व्हायचं.
आता मी थोडी काढते बाळ भाऊ सोयाबीन, तो आल्याशिवाय मी कसं करणार?
मग तुम्ही कशाला घेतलं कॉन्ट्रॅक्ट?
हा, मग ज्याला दिलंय ते करतील ना.
कोणाला दिलं?
माझी टोळी येते, त्यांना दिलंय.
टोळी काय अशी 1 वाजता येईन का काय? 4 तासात सोयाबीन काढता का 1 एकर तुम्ही?
हा, ते आम्ही आमचं बघू ना.
आम्ही आमचं बघू नाही, पहिलं वावरात चालायचं तुम्ही. चला चला लवकर, परत सांगितलं नाही म्हणतात. काम घेतात का आला 4000चे 5000 द्यायला लावलेत.
आयला कामल्या लय काटा आला बरं का.
हम्म.
बोर फाटर जाऊन चहा बी प्यायचं.
हा.
चला लवकर.
गंठन भाऊजी.
कुठं घरी पोळ्या बिळ्या केला का काय?
पोळ्या नाही, नाळे आणणार आहे तुमच्या.
कमॉन.
आणि ते सोयाबीन कोण काढीन?
अरे बाळू भाऊ, काल 2 काम केले ना, ते लेबर आमचे दादा दमलेत, आज सुट्टी मारली.
हा. ते काही सांगायचं नाही, आजची आज काढून द्यायची बोली होती.
अरे उद्या सकाळीच काढून देतो ना.
उद्या सकाळ नाही, उद्या पाऊस येणार आहे.
उद्या पाऊस
पाऊस येणार रे.
चला लवकर लवकर वावरात
हा काय तू काय
अरे काय
चालायचं.
हिमालय राव आहे का तू? लगेच पाऊस येणार आहे ते घाम.
मग
सरपंचाची ऑर्डर आहे मला, 4500चे मी 5000 दिले त्यांना. उठा,
काय काय काय
अरे बाळू भाऊ उद्या देतो ना काढून सकाळी सकाळी.
मग
आजची आज, आजची आज बोली. उठा चला,
घंटे उठ.
बा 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 चाललो.
उठ चल, चला लवकर वावरात
हा, लगेच लगेच.
कुठे वावर?
चला.
कुठे जाय, कुठे वावर, कुठे?
तुम्हाला काय इंग्लिश मध्ये सांगायचं का?
कुठं जायचं, कुठं जायचं?
चला लवकर.
चलते चलते.
काम करता येत नाही घेता काय रे? अय, बघ आता काय, चला सुरू करा.
हा.
काढा.
बाळू भाऊ, मी ना काल काळ्या मसाल्याची भाजी खाल्ली होती, माझ्या पोटातलं कसं तरी होतं.
हा.
मी आलो जाऊन.
अय, अय.
गंठन भाऊजी, मी सांगितलं होतं मला काढता येत नाही.
बघ आता काय, चालू कर रे.
हा, काढतो काढतो काढतो.
काढ लवकर. 5000 दिलेत, पाच.
काढा काढा काढा.
त्या पाण्याचा ड्रम कुठे ठेवलेला आहे प्रेम? पाण्याचा ड्रम.
तिकडे तिकडे तिकडे.
अय, अय, पाण्याचा ड्रम अजून.
अरे थांब, मला पण भूक लागली, आलो मी, थांब. आलो, अहो भूक लागली, आलो मी, आलो.
चालू.
एकच मिनिट थांब, आलो.
कमल्या, मला पण ताण लागली.
ताण काढायचं हे.
बाळू भाऊ, मला नाही येत काढ.
अरे सुजाताबाई इथं वावरात काय करतात?
4500 म्हणत होते तर मी 5000 रुपये द्यायला लावलं. जमत नव्हतं तर काम घेतलं कशाला?
ते असं होईल मला थोडी माहिती होतं. आता काढू राहिले ना मी.
ते आम्ही त्या स्टेशनवरच्या लोकांकडून घेतलं असतं ना काढून संध्याकाळपर्यंत तुम्हाला.
चेअरमन, वाचवा.
अहो काय सुजाताबाई, तुम्ही इथं दुसऱ्याच्या वावरात कामाला काय पहा तुम्ही?
5000 रुपयाला घेतलंय सोयाबीन काढायला सुजाताबाईंनी त्यांच्या टीमनी.
मग आता?
ते टीम सगळी गेली पळून आणि लेबर पण नाही आले. यांनी मला धरून ठेवलं इथं.
अरे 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 अरे, चला तुम्ही घरी.
घरी?
हा.
5000 रुपये घेईन तेव्हा सोडीन यांना.
अरे 5000 घेतले म्हणजे बाईला खरेदी नाही केलं तू? 5000.
5000 दिलेत ना सरपंचानी मला दिलंय का हे सगळं उक्त?
हे तुझे 5000, पण जे आता दादागिरी नाही करायची बाईवर.
हा नाही, आता कशाला करीन 5000 भेटले, पण आजच्या आज झालं असतं नाही काम.
हा ते बघ, आजची आज होईना तर काय होईन, त्यांना घेऊन चाललोय मी.
आणि परत असे काम नका घेत जाऊ.
भेटलेले पैसे बोलू नका आता. हा.
जास्त घासलेट जाळायचं नाही.
नाही नाही.
हा, जास्त घासलेट जाळायचं नाही. चला बाई, तुम्ही चला.
चला चला.
जमत नाही तर कशाला काम घेता?
आता दिले ना पैसे, बोल नका.
कॉन्ट्रॅक्ट घ्यायला.
कॉन्ट्रॅक्ट म्हणतात त्याला. चेअरमन, बरं झाले तुम्ही आले म्हणून मी वाचले, नाही तर बाळू भाऊने मला असं सोडलंच नसतं. चेअरमन, तुम्ही किती चांगले आहेत ना.
मग कस अग झनानले. ब्रेक 5 मिनिटं फक्त, मी आलोच जाऊन. 5 मिनिटं वाट पाहा. लय भारी काम केलं तू, टाकलं बरं तुला 100 रुपये. चला आता आपण एक काम करू, मस्त फाट्यावर जाऊ, चहा कॉफी घेऊन फ्रेश होऊ एकदम.
आपण दोघांनी जायचं.
मग आता काय तुमच्या नवऱ्याला बोलावता का? चला.
अरे आले आले चोरमन आले, सुजाताबाई आल्या. अ सुजाताबाई, इकडे.
काय हो गणेश भाऊजी?
आता आहे ना तुमच्या घरापासून आलो आम्ही, तर तुमचा गॅस चालू आहे बहुतेक. खिडकीतून आहे ना गॅस चालू वास येतोय. बटनच चालू ठेवलं काय ना तुम्ही गॅसचं?
हा राव, गडबडीत राहिलं वाटतं. खरंच का?
हा, मग खोटं काय बोलन मी? अख्ख्या गल्लीत वास पसरलाय गॅसचा.
ओ चेअरमन, येते मी हा.
हो सुजाताबाई, अहो, ती कॉफी चहा.
ओ चेअरमन, मग आता कसं आणलं आणलं काळजामधी.
हा? आयला तुम्ही